नमस्कार. भारतीय संतांनी लोकशिक्षणाचे कार्य आजीवन केले. भारतीय संतांनी लोकशिक्षणाचे कार्य आजीवन केले. त्यासाठी त्यांनी मोक्ष नाकारला. त्यासाठी त्यांनी मोक्ष नाकारला. संतांनी कर्मातच राम पाहिला. संतांनी कर्मातच राम पाहिला. लक्षात ठेवा. तुम्ही कोणाला आवडो वा ना आवडो, तुम्ही कोणाला आवडो वा ना आवडो, दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी चांगल्याच आहे. दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी चांगल्याच आहे. ज्यांना आवडता त्यांच्या हृदयात असता, ज्यांना आवडता त्यांच्या हृदयात असता, ज्यांना आवडत नाही त्यांच्या डोक्यात असता, ज्यांना आवडत नाही त्यांच्या डोक्यात असता. लक्षात ठेवा. धन्यवाद.